CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक विधासभा क्षेत्रातिल मौदा तालुक्यातील अरोली गावचे अंधकार झाले दूर. सरपंच सौ रोशनी प्रशांत भुरे, शिवसेना तालुका प्रमुख श्री प्रशांत बाळासाहेब भुरे यांच्या अथक प्रयत्नांना मिळाले यश. पुन्हा गावाच्या विकास कामे खेचून आणण्याकरिता प्रयत्न सोडणार नाही, प्रशांत बाळासाहेब भुरे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माननीय राज्यमंत्री श्री आशिष जयस्वाल साहेब यांनी मंजूर केलेल्या पथदिव्यांचे उद्घाटन शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत भुरे, सरपंच सौ रोशनी भुरे, उपसरपंच सुनील आडगुळकर, सदस्य विकास समरीत, सदस्य सौ सविता ईश्वर निमकर, निलेश डहारे, रोशन उमप, सदस्य सौ उज्ज्वला खडके, सौ उज्ज्वला नारनवरे व त्या त्या वार्डातील गावातील नागरिक व महिला भगिनी उपस्थित राहून पथदिव्यांचे उद्घाटन करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. तसेच या पथदिव्यांमुळे गावाच्या विकासाला आणखी नवीन चालना मिळाली. तसेच नवनवीन उपक्रम आपल्या गावात राबवण्यात येतील व गावाच्या विकासाला गती देण्याचे काम केले जाईल, असा विश्वास श्री प्रशांत बाळासाहेब भुरे, सौ रोशनी भुरे यांनी अरोलीवासियांना दिला. सिटी इंडिया न्यूज करिता विशेष प्रतिनिधी, नागपूर.
पंचायत अरोली सरपंच माननीय आशिषजी जयस्वाल यांच्या माध्यमातून अरोली या गावामध्ये 6 लक्ष काही रुपयाचे पदवी मंजूर झालेले होते आणि आज त्याचे काम पूर्ण झालेले आहे. त्याबद्दल आशिषजी जयस्वाल यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते आणि त्या पदवीचे उद्घाटनसुद्धा आम्ही शिवजयंती या निमित्त औचित्य साधून आज त्याचे उद्घाटनसुद्धा आम्ही केलेले आहे आणि सर्वांना शिवजयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा सुद्धा.
वार्डामध्ये लाईट लावल्याबद्दल आशिष जयस्वाल आमदार साहेब यांचे धन्यवाद आणि रोशनीताई सरपंच यांचे धन्यवाद.
माननीय जयस्वाल साहेबाच्या निधीतून आमच्या अरोली ग्रामपंचायतमध्ये साहेबांनी 5 लाख काही रुपयांचा निधी दिला, त्याबद्दल साहेबाचे अभिनंदन. खरंच हे एक काळोख्यातलं गाव, अंधारातलं गाव उजेडात आलं, याविषयी साहेबाचे मी अभिनंदन करतो.